नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. माझा गोधडी शिवायचा छोटासा उद्योग आहे. मी जुन्या कपड्यापासून, बेडशीटपासून गोधडी शिवायचं काम करतो. तसेच मी आज एक नवीन गोधडी बनवणार आहे. तर त्यासाठी कस्टमरने आपल्याला किती साड्या वगैरे दिलेल्या आहेत त्या आता आपण पाहूयात. माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर हे पाहू शकता, कस्टमरने आपल्याला साड्या दिलेल्या आहेत. तर आता आपण साड्या मोजूयात, आतमध्ये टाकायसाठी किती आहेत व खालीवर लावायसाठी आपल्याला 2 साड्या देतात कस्टमर. तर हे पहा, खालीवर लावायसाठी आपल्याला कस्टमरने या 2 साड्या दिलेल्या आहेत. ही पिवळ्या कलरची एक साडी आणि ही एक साडी याप्रमाणे आपल्याला गाठ बांधून दिलेली आहे. या 2 साड्यांना आपल्याला खालीवर लावायच्या आहेत गोधडीसाठी आणि आतमध्ये टाकायसाठी आपल्याकडे 9 साड्या कस्टमरने आपल्याला दिलेल्या आहेत. याचा अर्थ आपल्याला 11 साड्यांची गोधडी मी आता बनवणार आहेत. तर साड्यांना जे काही लेस असतील, फॉल असतील ते पण मी आता काढून घेतलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही, जे काही खडे असतील साड्यांना ते सुद्धा मी काढलेले आहेत. साड्यांना असणारे खडे, लेस, फॉल आपण का काढतो? कारण आपली गोधडी एक साईडला जाड व एक साईडला पातळ होऊ नये म्हणून साड्यांना जे काही लेस असतील, फॉल असतील ते आपण काढून टाकतो. आणि जे काही खडे असतील त्याच्यामुळे आपली सुई तुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण साड्यांना खडे, फॉल, लेस पूर्णपणे आपण काढून टाकतो. त्यामुळे आपली गोधडी कुठेही वर खाली होत नाही. पूर्ण एक लेवल सरळ गोधडी आपली लेस फॉल काढल्यामुळे येते. तर आता आपण या साड्यांचे धडपे बनवणार आहोत. धडपे बनवायसाठी आपल्याला 2 फोल्ड करायचं आहे साडीला. तर हे पहा, याप्रमाणे मी कशा पद्धतीने साडीला 2 फोल्ड करत आहे. साडीला 2 फोल्ड करायचं आहे. 2 फोल्ड करून बरोबर मधोमध अशी टीप मारायची आहे. साडीला 2 फोल्ड केल्यानंतर साडीची लांबी ही 7 ते 8 फुटापर्यंत येते. म्हणजे गोधडीची आपली लांबी 7 ते 8 फुटापर्यंत येते व रुंदी 6 फूटपर्यंत येते. तर हे पहा, साडीला फोल्ड करून मी अशी या पद्धतीने टीप मारत आहे. तर हे पाहू शकता, या पद्धतीने मी साडीला मधोमध अशी टीप मारलेली आहे फोल्ड करून. गोधडी शिवायसाठी आपल्याला धागा पण चांगल्या क्वालिटीचा वापरायचा आहे. याप्रमाणे आपण टीप मारून घेतल्यानंतर जो काही बंद भाग आहे तो बंद भाग आपल्याला पूर्णपणे कापून टाकायचा आहे. बंद भाग कापल्यानंतर हा आपला एक मोठा धडपा तयार होईल. तर हे पाहू शकता, हा धडपा कशा पद्धतीने तयार झालेला आहे. 2 फोल्ड करून मधोमध टीप मारल्यानंतर हा धडपा आपण अशा पद्धतीने तयार केलेला आहे. याप्रमाणेच आपल्याला बाकीचे सर्व धडपे बनवून घ्यायचे आहेत. तर मी हे बाकीचे सर्व धडपे अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत.
ही टोटल 11 साड्यांची गोधडी बनवत आहे मी. 11 साड्यांची गोधडी खूप बरोबर मीडियम होते, जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही या पद्धतीने. आता मी गोधडी भरायला सुरुवात करतो. गोधडी भरत असताना जो काही आपला खालीवर लावायचा जो पदर आहे त्यातला एक पदर आपण पहिल्यांदा ठेवलेला आहे. त्याच्यानंतर जे काही आपण आतमध्ये टाकायसाठी 9 पदर होते ते 9 पदर आता याच्यावरती या साडीवरती आपण ठेवणार आहोत. ही उभी साईड आहे. सर्व पदर ठेवून झाल्यानंतर ही उभ्या साईडला आपण पूर्ण टीप मारणार आहोत. तर हे पाहू शकता आपण आतमध्ये टाकायचे 9 पदर आपण ठेवत आहोत व शेवटी आपण जो काही वर लावायचा एक पदर साडी राहिली होती ती आपण वर लावायचा एक पदर आपण ठेवलेला आहे. ही उभी साईड आहे. पहिल्यांदा आपण उभ्या साईडला पूर्ण टीप मारून घेणार आहोत. उभ्या साईडला पण टीप मारत असताना आपल्याला पूर्ण साड्या मोजायच्या आहेत. आपल्याला एक पण साडी आतमध्ये सोडायची नाही आहे. तर हे पाहू शकता मी कशा पद्धतीने साड्या मोजत आहे. टोटल 11 साड्यांची ही गोधडी मी बनवत आहे, त्याच्यामुळे मी टोटल 11 पूर्ण 11 पदर मोजत आहे. पूर्ण 11 पदर मोजून मी शिलाई मारणार आहे. जर एखादा पदर आपला मिस झाला तर आपली साडीमध्ये ती गोळा होणार, साडीला घड्या पडणार, गोधडीला घड्या पडणार. त्याच्यामुळे आपल्याला पूर्णपणे साड्या मोजूनच टीप मारायची आहे. तर हे पहा, याप्रमाणे मी टीप मारलेली आहे व आपण साड्या पण पूर्ण मोजत आहे. ही उभी साईड आहे. तर हे पाहू शकता मी उभ्या साईडला पहिल्यांदा पूर्णपणे टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला आडव्या साईडला टीप चालवायची आहे. आता आपल्याला आडव्या साईडला गोधडी फिरवून घ्यायची आहे. तर पहा मी आता गोधडीला कशा पद्धतीने आडव्या साईडला गोधडी फिरवून घेतो. तर याप्रमाणे आपल्याला गोधडीला झटकायचं आहे. गोधडीला झटकून आपल्याला आडव्या साईडला या पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. आडव्या साईडला पण टीप मारत असताना आपल्या टोटल 11 साड्या आहेत, तर आपल्याला पूर्ण 11 साड्या मोजायच्या आहेत. पूर्ण व्यवस्थित आपल्याला 11 साड्या मोजून त्याच्यावरती टीप चालवायची आहे. जर आपल्याला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जावा, कॉमेंट पण करा, शेअर पण करा आणि मी गोधड्या कशा शिवतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर याप्रमाणे मी 11 साड्या मोजून आडव्या साईडला टीप चालवत आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, पहिल्यांदा आपण उभ्या साईडला टीप मारली होती, आता आपण आडव्या साईडला टीप मारत आहोत. आडव्या साईडला पण टीप मारत असताना एकही साडी आतमध्ये सोडायची नाही आहे, पूर्णपणे आपल्याला मोजूनच टीप चालवायची आहे. ही आडवी टीप मारून झाल्यानंतर पूर्ण गोधडीला आपल्याला आडव्या साईडनीच टीप मारायची आहे पहिल्यांदा. तर हे पाहू शकता मी आता आडव्या साईडने टीप मारायला चालू केलेलं आहे या गोधडीला.
तर याप्रमाणे आपण पूर्ण गोधडीला अशा आडव्या टीप आता पहिल्यांदा मारून घ्यायच्या आहेत आपल्याला. मी आडव्या साईडनेच पहिल्यांदा टीप मारतो, कारण आडव्या साईडने टीप मारल्याने साडी गोळा होत नाही जास्त, त्याच्यामुळे मी पूर्ण गोधडीला पहिल्यांदा आडव्या साईडनेच टीप मारून घेतो. तर हे पाहू शकता, या पूर्ण गोधडीला मी आडव्या साईडने पूर्णपणे टीप मारून घेतलेली आहे. गोधडीला आडव्या साईडने पूर्णपणे टीप मारून झाल्यानंतर आता आपण जो काही जास्तीचा भाग असतो गोधडीला, जो काही जास्तीचा भाग राहिलेला असतो तो जास्तीचा भाग आता आपण कट करून टाकतो. त्यासाठी आपण गोधडीला फोल्ड करतो. गोधडीला फोल्ड करून जो काही जास्तीचा भाग असेल तो भाग मी आता कट करणार आहे. तर हे पाहू शकता, याप्रमाणे मी या गोधडीला फोल्ड केलेला आहे. पहिल्यांदा मी आडव्या साईडला टीप मारलेली आहे पूर्णपणे. गोधडीला फोल्ड करून याप्रमाणे जो काही जास्तीचा भाग आहे ते मी आता कट करत आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, जास्तीचा भाग आपण कापल्यानंतर गोधडीला कसा आकार आलेला आहे. खालच्या साईडला पण हा जास्तीचा भाग होता, खालच्या साईडचा पण जास्तीचा जो काही भाग होता तो पण मी आता कट केलेला आहे पूर्णपणे. ही उभी साईड होती, उभ्या साईडला जास्तीचा भाग कट करून झाल्यानंतर आता आपल्याला गोधडीला आडव्या साईडला फोल्ड करायचा आहे. तर हे पाहू शकता, मी आता गोधडीला आडव्या साईडला फोल्ड केलेला आहे. आडव्या साईडला पण फोल्ड करून जो काही जास्तीचा भाग होता तो पण आता आम्ही कट करत आहोत. तर हे पहा, याप्रमाणे आपण जास्तीचा भाग कापत आहोत. तर पाहू शकता आपण या गोधडीला किती सुंदर लुक आलेला आहे. जास्तीचा भाग कापून झाल्यानंतर आता आपल्याला या गोधडीला बॉक्स बनवायचे आहेत. मी 2 ते 2.5 इंचाचे बॉक्स या गोधडीला बनवत असतो. 2 ते 2.5 इंचाचे बॉक्स बनवल्याने आपली godhadi सुंदर दिसते, छान दिसते. बॉक्स बनवायच्या अगोदर तुम्हाला मी ही godhadi आता एकदा ओपन करून दाखवतो की आपण आडव्या साईडने टीप मारल्यानंतर आपली godhadi कशी दिसत आहे. तर हे पाहू शकता, आपण आडव्या टीप मारलेले आहे या गोधडीला. आडव्या टीप मारल्यानंतर आपली ही godhadi अशी याप्रमाणे दिसत आहे. जवळजवळ 7.5 ते 8 फूट लांबीची ही godhadi आहे व 6 फूट रुंदीची ही godhadi आहे. तर आता आपण या गोधडीला पहा याप्रमाणे बॉक्स बनवत आहोत. हे बॉक्स मी 2 ते 2.5 इंचाचे बॉक्स याप्रमाणे बनवलेले आहेत या गोधडीला. याप्रमाणेच आता पूर्ण गोधडीला आपल्याला असे 2 ते 2.5 इंचाचे बॉक्स असे बनवून घ्यायचे आहेत.
याप्रमाणे आपण पूर्ण गोधडीला 2 ते 2.5 इंचाचे बॉक्स बनवल्यानंतर शेवटचं आपलं काम राहतंय ते पट्टी लावायचं. तर आता मी तुम्हाला सांगतो पट्टी आम्ही कशा पद्धतीने लावतो. पट्टी लावायसाठी आपण 7 ते 8 इंचाची पट्टी याप्रमाणे आपण 7 ते 8 इंचाची पट्टी घेतो व आपल्याला जेवढ्या इंचाची बॉर्डर लावायची आहे तेवढे इंच सोडून या गोधडीला आपण टीप माता मारत आहोत. मी 2 इंचाची बॉर्डर लावतो म्हणून मी 2 इंच सोडून या पद्धतीने टीप मारत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती साईजची बॉर्डर लावायची आहे त्या पद्धतीने तुम्ही मारू शकता. मला 2 इंचाची बॉर्डर पाहिजे म्हणून मी 2 इंचाची सोडून या गोधडीला टीप मारत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या गोधडीला बॉर्डर बनवू शकता. तर याप्रमाणे आपण ही टीप मारून झाल्यानंतर गोधडीला आता आपल्याला फिरून घ्यायचं आहे. याप्रमाणे मी गोधडीला आता फिरून घेतलेलं आहे. फिरून घेतल्यानंतर आपली जी पट्टी आहे त्या पट्टीला आपल्याला फोल्ड करून आपण पहिले जिथं टीप चालवली होती त्याच्यावरतीच फोल्ड करून ही पट्टी ठेवून टीप चालवायची आहे. तर हे पाहू शकता मी कशा पद्धतीने फोल्ड करून पहिली जिथं टीप चालवली होती त्याच्यावरतीच आपण टीप चालवत आहोत. आपण पाहू शकता ही 2 इंचाची बॉर्डर किती छान दिसत आहे. तर याप्रमाणे आपण या गोधडींना बॉर्डर लावत असतो. एकाच बॉर्डरवरती आपण 3-3 टीप मारतो. 3 टीप मारल्याने आपली बॉर्डर निसटत नाही व जास्त कडक होते आणि दिसायला पण चांगली दिसते, म्हणून आपण एका बॉर्डरवरती 3 टीप मारत असतो. तरी पहा तुम्ही किती मस्त godhadi झालेली आहे ही. तर याप्रमाणे ही माझी पूर्णपणे godhadi आता शिवून झालेली आहे. चारी साईडला मी आता बॉर्डर लावून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला ही godhadi एकदा ओपन करून दाखवतो की आपली ही godhadi कशी झालेली आहे. तर हे पाहू शकता बॉर्डर लावून झाल्यानंतर या गोधडीला किती सुंदर लुक आलेला आहे. आडव्या साईडला पण आपण टीप मारलेले आहेत आणि उभ्या साईडला पण आपण टीप मारलेले आहेत. ही गोधडीची बॅक साईड आहे. बॅक साईड पण गोधडीची पहा किती सुंदर झालेली आहे. तर मी ही आज शिवलेली godhadi आपल्याला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व व्हिडिओला लाईक करा.